पक्षाच्या स्थापनेपासून चोवीस वर्ष पक्षाचं नेतृत्व करणाऱ्या आदरणीय पवार साहेबांनी देखील पक्षाला दिलेल्या समर्थ नेतृत्वाबद्दल आज पक्षाच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांच्या प्रती कृतज्ञता देखील त्या ठिकाणी व्यक्त करतो एकंदरीतच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेमध्ये महत्वपूर्ण भूमिका बजावणारे दिवंगत संगमाजी असतील किंवा इतर पण मान्यवर असतील माझ्या माहितीप्रमाणे प्रफुल्लबाई आता तारीखांवर निवडून आलेले आले म्हणून काल मला सांगितलं काल तारिकांवर निवडून आले मला दिल्लीमध्ये सांगितलं कुणीतरी हां कधी आरमधन ते आज दुसऱ्या पक्षात आहेत ठीक आहे वेगवेगळ्या पद्धतीच्या घटना घडत असतात तारीख आपल्या संगमाजींचा पण मुलगा हा पण मुख्यमंत्री आहे मेघालयाचा आणि मी आपला सगळ्यांचा फायनान्स मिनिस्टर या नात्यानी ज्यावेळेस मंत्रालयामध्ये आम्हाला जीएसटी कमिश ह्याच्याबद्दल बसावं लागतं जीएसटीच्या वेगवेगळ्या चर्चाच्या संदर्भामध्ये त्यावेळेस माझी अनेकदा त्यांची भेट होत असते आणि अतिशय मनमिळावू अशा पद्धतीनं गप्पा ते त्या ठिकाणी मारत असतात परंतु त्याच्यात